तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
खाजगी पशुवैद्यकीय व्यवसायात असलेल्या जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील रहिवाशी डॉक्टर चंदू पाटील अवचार यांनी भर रस्त्यावर स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेतल्याची घटना 9 जुलै रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास नांदुरा ते जळगाव जामोद या रस्त्यावरील आलमपूर फाट्याजवळ घडली. डॉक्टर चंदू पाटील पिंपळगाव काळे येथील रहिवाशी असून त्यांचे वय अंदाजे 67 वर्ष असून ते स्वभावाने मनमिळावू असल्याची माहिती समोर आली आहे. नांदुरा तालुक्यातील आलमपूर फाट्यावरील नागरिकांनी पाण्याच्या सहाय्याने त्यांना विझवले व त्यानंतर जळालेल्या अवस्थेत डॉक्टर चंदू पाटील यांना प्रथम खामगाव व नंतर अकोला येथे उपचारासाठी हलवण्यात आले. परंतु त्यांची प्रकृती गंभीर असल्याने अखेर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, पत्नी, आई असा बराच मोठा आप्त परिवार आहे. दरम्यान त्यांनी आत्महत्या नेमकी कशामुळे केली असावी याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.